SP group शंकरबाबा प्रतिष्ठान आयोजित भव्य हाफिज नाईट सामने, जेऊर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, शनिवार दिनांक 18/10/2025 ते 20/10/2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आले आहे.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस आपण दिलं आहे 21,000, किरण भैया धुमाळ तसेच रणजित भैया तांबे, गणेश नाना धुमाळ. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे दिनेश दादा तांबे, 15,000 रुपयाचं बक्षीस दिले आपण. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 11,000 रुपये, सौजन्य प्रतीक भैया धुमाळ, मेघनाथ काका तांबे. तसेच चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे आपलं 7,000 रुपयाचं, सागर नाना धुमाळ, लोकेश भैया धुमाळ. पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे 5,000 रुपये, विठ्ठल नाना क्षीरसागर, चैतन्य महाराज सांगळे.
ट्रॉफी सौजन्य संभाजी शंकर ठोंबरे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. स्टंप सौजन्य आविष्कार धुमाळ, सर्वज्ञ कंस्ट्रक्शन. त्यानंतर बॉल सौजन्य श्री रामदास नवनाथ जाधव, युवा उद्योजक. त्यानंतर साऊंड लाईट सौजन्य मनोहर आबा धुमाळ, आदर्श शिक्षक श्री प्रकाश बापू जाधव, श्रावणी स्नॅक्स सेंटर, नियमवाटी. क्रिकेटचे सामने 3 दिवसीय राहतील. एका संघात 8 खेळाडू राहतील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. त्यानंतर प्रत्येक सामने 6 षटकांचे राहतील. सामने डबल टेनिस बॉलवरती खेळ होतील. एका खेळाडूला एकाच संघातून खेळता येईल. त्यानंतर वेळेनुसार सामन्यात बदल करण्याचा अधिकार पंचांचा राहील. संपर्क सौरभ धुमाळ, आदित्य तांबे, सागर जाधव, रामदास जाधव, अनिकेत तांबे, विवेक धुमाळ. स्थळ आहे न्यू इंग्लिश स्कूल, जेऊर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.